नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या लाडक्या चॅनल Live With Gaurav. आणि आज दुसरा सोमवार आहे. तुम्हाला सर्वांना श्रावण महिन्याच्या खूप खूप शुभेच्छा. आणि दुसऱ्या सोमवारी मी थेट सकाळी सहा वाजता आलेलो आहे राजेश्वर मंदिरामध्ये आणि तुम्ही बघू शकता काय भारी भारी कावड आहे. आणि हो, पहिले मी तुम्हाला सांगतो की आपले तीन गाणे आलेले आहेत, सॉरी दोन आलेले आहेत, तिसरे येणार आहे. त्या गाण्याच्या शूटसाठीच मी आज राजेश्वर मंदिरात एवढ्या सकाळी आलो होतो आणि इथे मला एवढ्या सुंदर सुंदर कावड दिसल्या. ते दर सोमवारी आपल्या इथे असतातच आणि शेवटच्या सोमवारचा मजा जी काही ती वेगळीच असते आणि ते मी तुम्हाला पूर्ण दाखवणार आहे आपल्या Live With Gaurav या चॅनलवर. तर नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण पूर्ण कावड यात्रा जी आहे ती तुम्हाला घर बसल्या बघायला मिळणार आहे. एकूण एक कावड आणि एकूण एक पालखी मी तुम्हाला दरवर्षी दाखवत असतो आणि ते याही वर्षी दाखवणार आहे. तर सध्या मी आलो होतो राजेश्वर मंदिरात आणि सकाळी सहा वाजता इथे खूप साऱ्या जे काही कावड आहेत त्या लागलेल्या होत्या लाईनमध्ये आणि इथून एक एक भरणं घेऊन चाललेले होते. मग महादेवाचा जो काही अभिषेक करायचा आहे त्याच्यासाठी. तर आपले दोन गाणे तुम्ही पाहिलेले असेल, कोण्या हौशाले पावला राजराजेश्वर भोळा हे एक गाणं आपलं आलेलं आहे आणि दुसरं आपली आरती होती जय तू जय देवा राजेश्वरा आरती महादेवा. तर ह्या दोन्हीही गाण्यांना सपोर्ट मिळत आहे, पण आणखी सपोर्ट द्या तुम्ही सर्वांनी. त्या स्वरांगण म्युझिक या चॅनलवर जाऊन नक्की बघा. आणि आपलं तिसरं गाणं येणार आहे, त्या गाण्याचं नाव मी तुम्हाला सांगून देतो आता, कारण मलाही राहवल्या नाही जात आहे. आणि त्या गाण्याचं नाव असणार आहे चला कावड घेऊन अकोल्यात. म्हणजे त्याची लाईन्स अशी आहे की चला चला हो भोळे शिवभक्त कावड घेऊन अकोल्यात. तर ही जी गाणं आहे किंवा हे जे लाईन्स आहेत हे इतक्या भारी आहेत आणि या कावड उत्सवामध्ये हे गाणं नक्कीच वाजलं पाहिजे, माझी इच्छा आहे. तर तुम्ही नक्की तेवढा सपोर्ट करा आणि येणाऱ्या गुरुवारी माझी इच्छा आहे ते गाणं अपलोड करायची, प्रयत्न करतोय गुरुवारपर्यंत एडिट करेल, कारण एडिटही मीच करतो, सगळं मी करतो. त्यामुळे तर एडिट वगैरे झालं की नक्की लवकरच आपण अपलोड करूया. ज्या पद्धतीने तुम्ही या सगळ्या व्लॉगला सपोर्ट करत आहात त्याच पद्धतीने यार आपल्या गाण्यालाही सपोर्ट करा. होईल तितक्या लोकांपर्यंत ते गाणं पोहोचू द्या, कारण राजराजेश्वर महाराजांचे आजपर्यंत गाणे आलेले नाहीत एवढे जेवढे मी बनवले. तुम्हाला माहिती नसेल, याआधी आपले तीन गाणे आलेले आहेत आणि आता हे तीन गाणे येतात, म्हणजे टोटल आपले सहा गाणे होत आहे. आणि सहाही सहा गाणे जे आहेत आपले ते फक्त राजराजेश्वर महाराजांच्या चरणी अर्पण केलेले आहेत, ते त्यांच्याचसाठी बनवलेले आहेत. आणि ते गाणे जर आपल्या अकोल्यात वाजणार नाही तर मग कुठे वाजणार? ते गाणे यार आपल्या इथेच वाजले पाहिजे आणि इतके गाजले पाहिजे की बस जबरदस्त. आणि आता मंदिराच्या आतमध्ये आलोय आणि नेहमी पाहतो तर मी म्हणजे श्रावण महिन्याच्या व्यतिरिक्त एवढी गर्दी नाही दिसत. सोमवारी वगैरे किंवा एखादा सण असला तर आपल्याला गर्दी पाहायला मिळते, पण श्रावण महिना जसा स्टार्ट होतो तशी ही गर्दी वाढायला लागते. आणि आज सोमवार आहे तर तुम्हीच पहा काय गर्दी आहे यार, म्हणजे जागा नाही पाय ठेवायला सुद्धा एवढी गर्दी झालेली आहे. लाईनी लागलेल्या आहेत, लेडीजच्या ह्या साईडला लागली, जेंट्सच्या त्या साईडला. दर्शनाला पण खूप वेळ लागणार आहे. आणि ही कावडसाठी जे काही आहे थोडी लाईन सोडलीच जाते, कारण नाही तर आपल्याला ती कावड लागण्याचे चान्सेस असतात. त्यामुळे तुम्ही ही कावड महोत्सवामध्ये थोडे दूरच असावं या कावड वगैरेच्या, कारण ते थोडे फास्टमध्ये येत राहतात आणि ते लागण्याचे चान्सेस असतात. तर छान वाटलं, एकदम प्रसन्न. सकाळी सकाळी खूप सुंदर असं दर्शन झालं राजेश्वर महाराजांचं. पण आतमध्ये मी जाऊ शकलो नाही कारण गर्दी खूप होती आणि ते दरवाजे पण थोडे बंद होते कारण सकाळची आरतीची तयारी चालू होती. तर इथे आलो तर काकांनी मला विचारलं गाणं वगैरेबद्दल आणि त्यांनी माझ्या गाण्याचं चॅनलचं नाव वगैरे लिहायला लावलं. तर त्यांना आवडले गाणे आणि ते आता इथे लावणार आहेत आपल्या राजेश्वर मंदिरात. ते आपले नेहमीच लागतात, संध्याकाळी आपण लावत असतो. सकाळी यांना माहिती नव्हतं तर मी इथे येऊन सांगून दिलं आणि त्यांनी छान गाणे सकाळी सकाळी लावले. तर तुम्हाला ऐकवतो.
जय तो जय देवा राजेश्वरा आरती महादेवान जय तू जय देवा.
तर अशा पद्धतीने राजेश्वर मंदिरात देखील आपलं गाणं वाजतच असतं आणि खूप भारी वाटतं जेव्हा राजेश्वर मंदिरामध्ये आपलं गाणं लागतं. तुम्ही तर आपल्या कावड यात्रेमध्ये लावणार असणारच यावर्षी, तर नक्की लावा आपले गाणे आणि छान डान्स होईल असे गाणे बनवलेले आहेत. यावेळेस नाचता येईल एवढे भारी रिदम आहेत. तिसरं गाणं आता खूप भारी असणार आहे, त्याच्यावर तुम्हाला नक्कीच डान्स करता येईल आणि स्पेशल कावड यात्रेवर आहे पूर्ण गाणं, तर नक्की बघा. आणि आता मी निघालेलो आहे गांधीग्रामकडे जाण्यासाठी. आता तुम्ही विचार करा सगळे लोक इकडे येत आहे आणि तो तिकडे का जातोय, कारण तिकडे आता गर्दी कमी झाली असेल आणि मला तिथे जायचं आहे कारण आपल्या तिसऱ्या गाण्याचं शूट तिथे होणार आहे. थोडासा शूट तिथला घ्यायचा आहे कारण तिथून आपण पाणी आणतो, म्हणजे गांधीग्रामचं जे काही पाणी आहे गंगेसारखं पाणी आपण मानतो आणि ते पाणी आपण महादेवासाठी घेऊन येतो. तर मला तिथे जाऊन तिथल्या मंदिराजवळ शूट करायचा होता तिसऱ्या गाण्याचा, त्याच्यासाठी मी इथून निघालो होतो. आणि मधामध्ये इतक्या कावड दिसल्या मला भारी भारी, ही इतकी सुंदर कावड होती बघा तुम्हीच, काय भारी डेकोरेशन आहे त्या पालखी सॉरी कावडला केलेलं आणि खाली इतके भरणे होते, खूप भारी मोठी कावड होती ती. तर या सोमवारी जे काही आहे इतक्या मोठ्या कावड आपल्याला पाहायला नाही मिळत, म्हणजे लांबीला सिंगल जास्त पाहायला मिळतात आणि जी आपली लास्ट सोमवार असतो तेव्हा ना सगळे असे ग्रुप करून जातात. तर प्रत्येक एरियाची एक मोठी मोठी कावड आपल्याला पाहायला मिळते. आणि हे जे आहेत आता तर ह्या त्याच ग्रुपच्या छोट्या छोट्या सिंगल सिंगल पण नेतात, सोलो आपण जे म्हणतो, प्रत्येकजण आपापलं घेऊन जातं खांद्यावर जे काही आहे, सो दोन भरणे तरी नेतातच. तर अशा पद्धतीने आपण ही गुणवंत महाराजांची पण छान पालखी केली. तर निघालो होतो आपण आता रस्त्याने गांधीग्रामच्या. तर म्हटलं चला थोडेफार जे काही कावड दिसत आहे ते तुम्हाला दाखवूया. श्रावण महिन्याची जी काही सुरुवात आहे ती अगदी जबरदस्त झालेली आहे, ते तुम्हाला शेअर करूया आणि तुमच्यासोबत थोडी गप्पाही करूया. म्हणून म्हणून हा व्लॉग थोडा घाईत टाकला. आणि बहुतेक लोकांच्या कमेंटसुद्धा होत्या, तुझे डेली व्लॉग बंद झालेत, ड्युटी असते माझे, थोडे तुम्हाला सांगितलं नाही मी काय करतो, तर नक्की सांगेल एक दिवस, त्याच्याबद्दलही डिस्कस करूया, सांगूया तुम्हाला सगळं. तर जॉब वगैरेमुळे होत नाही एवढे कंटिन्यू व्हिडिओ बनवणं, पण आता जे काही आपले सण सुरू झालेले आहेत त्या सणामध्ये तर मी नक्कीच तुम्हाला सगळे गणपती असो, नवरात्री असो, कावड यात्रा असो, की आपला दसरा दिवाळी असो, हे सगळे ब्लॉग आपले येणारच आहेत. हे सण आहेत आपले आणि हे तर आपण भारी सेलिब्रेट करतोच. आणि गणपतीचं खास मला खूप वेड आहे, तुम्हालाही माहिती आहे आपल्या गणपती खूप भारी असतं डेकोरेशन वगैरे. तर याही वर्षी आपलं गणपतीचं डेकोरेशन चालू झालेलं आहे, ते मी तुम्हाला स- पुढे शेअर करेलच मी कशा पद्धतीने डेकोरेशन केलं. तर ही कावड होती, खूप लंबी कावड होती, तुम्ही बघितली आता. आणि अ, मला वाटते ही शेवटची होती का काय माहिती असं, अ, याच्यानंतर मला दिसली नाही कावड, पण खूप भारी भारी कावड होत्या आणि काही तर रात्री तीन आणि दोनपर्यंत पोचलेही असतील. तर अ, इथे आलो होतो मी गांधीग्रामला. इथे छान दोन तीन क्लिप काढल्या, थोडे लिपसिंगचे पण माझे व्हिडिओ होते ते इथे मी त्या बनवून घेतले, कारण इथला व्ह्यू छान होता. नदीला खूप पाणी होतं आपल्या इथले. तर नदीला छान वाहतं पाणी असतं या नदीला नेहमी आणि खूप पाणी राहतं. तरी अजून अ, पाऊस इतका पडलेला नाही आहे, तर आता श्रावणमध्ये चालूच राहतो पाऊस, तेव्हा आणखी पाणी वाढतं. आणि अ, इथे आलो आणि इथूनच पाणी नेलं जातं आपल्या महादेवाचा अभिषेक करण्यासाठी. तर मी इथे छान अ, थोडंसं दगडांवर बसलो होतो, शूट वगैरे घ्यायचं होतं तर. सो हा ब्लॉग इथेच एंड करूया, कारण बाकीचे जे क्लिप होते ते आम्ही अ, आपल्या सॉन्गसाठी काढलेल्या होत्या. तर अ, कसा वाटला आजचा हा व्लॉग नक्की मला कमेंट्समध्ये सांगा. पुढच्या व्लॉगमध्ये नक्की भेटूया. हर हर महादेव, जय श्री राजराजेश्वर भगवान.